तुमचं म्हणा, माय म्हणा, एका गोष्टीवर सहा मिनिटाच्या वर कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत माणूस. सहा मिनिटानं त्याचं लक्ष दुसरीकडे जाईन, तो विचलित होईल. किंवा तुमचं जे ब्रेन आहे ना, तुम्ही राहता वर्गात पण लगेच ब्रेन घरी जाईन, वावरात जाईन, कवा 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 तर फॉरेन फिरून येते, चायना बिना.
हं. हं.
तर हे माणसाची, प्रत्येक माणसाची डोकं, तो माणूस मा तिथं राहीन पण त्याचं डोकं भलतीचकडे फिरत राहते. त्याला वारंवार त्या गोष्टीवर आणण्यासाठी, रुळावर आणण्यासाठी तुम्हाला काहीतरी वेगळ्या ॲक्टिव्हिटी करावं लागते. आणि तुम्ही जर तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये कोणाला शिकवलं तर तुम्हाला सांगतो हे आयुष्यभरासाठी लक्षात राहते. तुम्ही सोफिस्टिकेटेड प्रोफेशनल भाषेत शिकवलं का ते पोराले बोर मारायला लागते, त्याची एक लिंक लागत नाही. तुम्ही त्याच्या भाषेत सांगा ना. आणि भाषा हे माध्यम आहे फक्त तुम मायापासून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं. माझे विचार तुम्हाला सांगायचे आहे तर हे एक भाषा एक माध्यम आहे.
बरोबर.
तुम्ही शिकवा कोणत्या ह्याच्यात, तुम्हाला कन्सेप्ट शिकवायचे आहे तर कन्सेप्ट लोकलमध्येच शिकवायला पाहिजे. तुम्हाला पोराला सायंटिस्ट बनवायचा आहे तर सायंटिस्ट रट्टा मारणारा पोरगा सायंटिस्ट बनूच शकत नाही. त्याला ते समजलं पाहिजे का त्याचे कन्सेप्ट काय आहे. आणि कन्सेप्ट शिकवायचे आहे पोराले तर लोकल लँग्वेजशिवाय दुसरा इलाजच नाही.
हं.
आणि लोकल लँग्वेजमधले असे शब्द आहे काही काही, जर त्या मास्तरनी आत्मसात केले, जसं आता बिहारचे पठाण सर आहे, खान सर आहे, खान सर,
इस दौर में जो अलग अलग जो टीचर्स हमारे सामने आए हैं, सोशल media में हमको दिखाई दे रहे हैं, उनमें से आपका कोई पसंदीदा है क्या?
हां खान सर आहे ना, खान सर खूप मस्त, ओझा सर आहे, दिव्य हा दिव्य कीर्ती सर आहेत.
अवध ओझा जी.
हे म्हणजे खूप नॉलेजेबल लोक आहे. म्हणजे यायचे व्हिडिओ पाहिले पाहिजे लोकांना. मी असं तरी म्हणेन का यांचे व्हिडिओ लोकांनी पाहिले पाहिजे. माझे तर पाहतात आता ज्यांना वराडी समजते तर ते सगळे लोक फॉरेनचे लोक माझे व्हिडिओ पाहतात, ठीक आहे. आणि ते तिथून फोन करून मला सांगतात का सर आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो.
हं.
एक तर अंटार्क्टिका खंडाहून फोन आला होता. भारताचं हिमाद्री नावाचं रिसर्च सेंटर आहे भारत सरकारचं, ठीक आहे, दक्षिण ध्रुवावर, तिथून फोन आला होता.
बापरे!
त्यानं व्हॉट्सअप कॉल केला. म्हणलं आला फोन बा, उचलला. म्हणलं कोण आहे तुम्ही? तर म्हणे सर म्हणे आम्ही सायंटिस्ट आहे म्हणे. म्हणलं असं पुण्या गिन्यात कुठं?
हं.
म्हणलं लय फोन येत राय. म्हणे सर म्हणे आम्ही तुमचे फॅन आहे. म्हणलं असं बा फॅन सारखे फॅन सायंटिस्ट आहे असं कुठं आहे म्हणलं. तर म्हणे सर आम्ही अंटार्क्टिका खंडावर आहे. म्हणलं काही फेकत असं नाही, काही फेकता का म्हणलं तुम्ही? अंटार्क्टिका हिमाद्री नावाचं स्पेस रिसर्च सेंटर आहे म्हणे, तिथं आहे म्हणे आम्ही. म्हणलं तुम्ही फेकून राहिले, तुम्ही मले म्हटलं व्हिडिओ कॉल करा.
हं.
तर त्यानं व्हिडिओ कॉल केला.
खरंच काय.
म्हणलं मला दाखवा बरं बाहेरचं म्हणलं. तर बाहेरचं दाखवलं, हा जोरानं हवा चालवून बर्फ पडून राहिला आणि पुरं पांढरंच पांढरं. मी म्हणलं हे खरे बोलून राहिले.
अरे!
तर म्हणे आम्ही दोन सायंटिस्ट आहे म्हणे इथं मराठी, आणि आम्हाला दुसरं काहीच पर्याय नाही, आम्हाला इंटरनेटवर काहीतरी पहा, बाकी रिसर्चचा रिसर्चच्या वेळेमध्ये रिसर्च करतो आम्ही.
हं. बरोबर.
झालं म्हणलं मी खूप म्हणजे तेव्हा सुरुवातच होती माझी आणि मला खूप चांगलं वाटलं का झालं म्हणलं इथून डायरेक्ट म्हणलं वीस हजार किलोमीटरवर लोकं आपले व्हिडिओ पाहून राहिले दक्षिण ध्रुवावर, अजून का पाहिजे ना आपल्यासाठी.
बरोबर आहे. बरोबर.
खूप चांगले चांगले लोकं जुळले या प्रवासात लोकल लँग्वेजमध्ये शिकवताना आणि बऱ्याचशा लोकांना ती भाषा इव्हन मुंबईतसुद्धा म्हणजे त्या लोकांना भाषा समजताना तरी लेट समजते. इव्हन कोल्हापुराकडं सुद्धा म्हणजे बरेचसे लोकं माझे व्हिडिओ पाहतात.
हं.
वऱ्हाडी भाषेचा जो जो पंच आहे, जो भाषेचा पंच आहे, त्याच्यात जे गोडी आहे ते त्या गोडीमुळे ते व्हिडिओ पाहतात.
हं. बरोबर.
नॉलेज तर भेटतेच, पण त्या गोडीमुळे पाहते. लोकल लँग्वेजचा इम्पॅक्ट आहे. आणि या हे जे सर आहेत बाकीचे शिकवणारे खरंच नॉलेजेबल आहे आणि म्हणून त्यांचे व्हिडिओ पाहतात.
हं.
आता मी थोडंसं राजकीय झाल्यामुळे लोकांचा दृष्टिकोन माझ्याकडे पाहायचा बदलला, पण मी असं म्हणतो का या भारतात प्रत्येक गोष्ट हे राजकारणाशिवाय अशक्य आहे. तुम्हाला काही पाहिजे असेल, समाजात चेंज करायची असेल तर माणूस पॉलिटिकल व्हा लागते आणि काही चेंज करायचे आहे तर तुम्हाला व्यवस्थेत घुसा लागते.
बरोबर. हं.
सिस्टीमच्या बाहेर राहून चेंजेस करता येत नाही.
नाही होत.